नमस्कार, महाराष्ट्राच्या मेजवानीमध्ये मी पूजा तुमचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण बिना पाकातले शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत. त्यासाठी आपण कढई तापायला ठेवली आहे आणि शेंगदाणे भाजायला ठेवणार आहोत. शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे असे जास्त लालही करायचे नाही आहेत आणि जास्त सफेदही ठेवायचे नाही आहेत. व्यवस्थित असे शेंगदाणे आपल्याला सगळे एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण आता शेंगदाणे भाजून घेऊयात. आपण बिना पाकातले लाडू करणार आहोत, त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक बनवायचा नाहीये, त्यामुळे हे लाडू खूप झटपट तयार होतात. आणि आपण ह्या लाडूमध्ये कुठल्याही प्रकारचं तूपही वापरणार नाही आहोत, त्यामुळे काही दिवसानंतर लाडूला तुपाचा वास येणे किंवा लाडू खराब होणे असं काहीही होणार नाहीये. त्यामुळे हे लाडू खूप दिवसही टिकतात आणि हो बनवायला पण खूप झटपट तयार होतात. शेंगदाणे भाजताना आपण सर्व शेंगदाणे एकसारखे भाजून घ्यायचेत, म्हणजे असं नाही की काही शेंगदाणे भाजलेत काही शेंगदाणे नाही भाजले, असं काही नाही. सगळे शेंगदाणे असे व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला. शेंगदाणे आपण भाजून घेतलेत, आता आपण ते गार करून घेऊयात. शेंगदाणे आपल्याला चांगले गार करायचे आहेत आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत, त्यामुळे करायचे नाही आहेत आणि एकदम जास्त असे बारीक पण करायचे नाही आहेत. ह्या पद्धतीत आपल्याला वाटायचे आहेत की आपण अशी मूठ बांधली ना का ती अशी मूठ बांधली गेली पाहिजे, अशा ह्या पद्धतीत आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत मिक्सरला.
आणि त्याच्यात आहे ना आता आपण दोन वाट्या शेंगदाणे घेतले होते तर दोन वाट्या गूळ घेतलाय. शेंगदाणे लाडू व्यवस्थित बांधण्यासाठी आपण जितका गूळ घेतलाय तितकाच शेंगदाणे घ्यायचे. हे प्रमाण व्यवस्थित ठेवलं म्हणजे लाडू आपले एकदम व्यवस्थित वळता येतात. आता आपण चिरलेला गूळ घेतलाय आणि त्याच्यात एक एक चमचा वेलची पावडर टाकायची आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चांगला चोळून गूळ आपल्याला शेंगदाण्याच्या जो आपण शेंगदाणे बारीक करून घेतले त्याला एकदम असा गूळ असा चांगला चोळून ला मिक्स करायचा आहे. गूळ कडक असल्यामुळे एकदम असा लवकर व्यवस्थित मिक्स होत नाहीये, त्यामुळे आपण काय करायचं आहे आता जितका हाताने होईल तितका आपण हाताने मिक्स करायचं आहे आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून आपल्याला हे मिश्रण परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. असं जास्त वेळ फिरवायचं नाहीये, फक्त एक ते दोनच सेकंद आपल्याला हे मिक्स मिश्रण मिश्र मिक्सरमधून थोडंसंच फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीत जितका होईल तितका गूळ मी बारीक करून घेतला आणि आता मी मिक्सरचं भांडं घेते आणि मिक्सरच्या भांड्यामधून मी हा गूळ फिरवून घेते. या पद्धतीत आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. किती सोपे आणि एकदम साध्या पद्धतीत आपले लाडू तयार होतात. पाक करायचं टेन्शन नाही. पाक करायच्या याच्यामध्ये आपण कधी कधी पाक फसतो आपला आणि त्यामुळे आपले लाडूही फसतात, पण असे बिना पाकातले लाडू कमी वेळेत आणि कमी झंझटमध्ये तयार होतात. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.